पोट आणि वजन कमी करण्यासाठी जेवण झाल्या झाल्या लगेच झोपायचं नसतं, तर हलकी हलकी शतपावले करायचे असतात. आणि त्या शतपावलाबरोबर आपण आपल्या वजन आणि पोट वाढण्यासाठी काय कारणीभूत असतात, काय कारणं कारणीभूत असतात, काय त्याच्यावरती उपाय आहे, ह्याची माहिती दररोज सांगतोय. आज पण तो टॉपिक घेतोय. सुरुवात करूयात चालायला. टायमर लावलेला 10 मिनटाचं. शतपावली म्हणजे एकदम निवांत रिलॅक्स चालायचं. जेवणाच्या अगोदरचा मगाशी एक व्हिडिओ टाकलेला आहे. 10 मिनटं आपण शतपावली करतोय, 10-15 मिनटं चालतंय शतपावली. बऱ्याच वेळा काय होऊन जातं की नवीन कुणीतरी हा व्हिडिओ बघायला आले की त्यांना वाटतं की जेवले की चालायचं नसतं, कोणी सांगितलं. ह्याच्या अगोदर मी सांगितलं आहे, आपले शेतकरी बांधव रात्रीच जेवतात, शेतात पाणी पाजायचं जायचं असेल तर ते जेवण करून जातात, मग असं काही नाही. त्यामुळं डोक्यात शास्त्रोक्त पद्धतीनं जर लयच तुम्ही घुसला सायन्समध्ये तर तुम्हाला कन्फ्यूज होऊन जाईल काय करायचं आणि काय नाही करायचं. आता वजन वाढायला काय कारणीभूत आहे, तर सगळ्यात जास्त कारणीभूत आहे कॅलरीज आणि fat. कॅलरीज म्हटलं की आपण सारखं कॅलरीज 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 कॅलरीज, काय आहे कॅलरीज? थोडक्यात काय आहे की आपण किती खातोय आणि त्यात काय मिळतंय. बाहेरचं काही नाही खाल्लं की लय काय वाढत नाही, साधं गणित. आणि त्या कॅलरीज आल्या की म्हणजे ते म्हणतो कॅलरीज एवढ्या खावा, प्रमाणात खावा, सायन्स शब्द वापरत नाही. कॅलरीज प्रमाणात खावा आणि त्या प्रमाणापेक्षा कमी खावा आणि त्या बर्न पण का आणखी त्याच्यापेक्षा 400 ते 500 बर्न करा. आपण ज्या वेळेला एखादा बेकरी पदार्थ खातो, साधा एखादा पेढा खाल्ला तर कॅलरीज सायन्सनं सांगतो मी, पेढा खाल्ला तर सायन्सनं 120 ते 140 कॅलरीज वाढतात एक पेढा. 4 पेढं जर खाल्लं, 12 चौक 48, 480 कॅलरीज 4 पेढं. आणि इथं 4 भाकरी खाल्ल्या तर 80 कॅलरीज एका भाकरीत, 80 ते 100 असतात. 100 धरल्या तरी 4 भाकरीच्या कॅलरीज झाल्या 400. 4 भाकरीच्या मग आपण सकाळी, दुपारी, संध्याकाळी 4 टाईम जर एक एक भाकरी खाल्ली तरी 400 कॅलरीज झाल्या, पोट पण भरल्यागत होणार आहे. हे असं गणित आहे. तर त्यात कन्फ्यूज होऊ नका. मग पेढं खायचं का नाही, मन किती दिवस मारायचं, बरोबर आहे नाही? साधं गणित. खाताय काय, जे काय खाताय ते पण प्रमाणात खावा, कमीत कमी बाहेरचं खावा, खाण्याबद्दल काय नाही. आणि त्या बर्न करायला शिका. बर्न कशा करणार? सारख्या शारीरिक हालचाली झाल्या पाहिजेत. तुम्ही जाणून बुजून हालचाली करायला शिका. घरातून बाहेर जायचं आहे, गाडीचा कमीत कमी वापर करा. मी असं म्हणणार नाही की कामावर जाताना किंवा तुमच्या व्यवसायात जाताना किंवा चालत जावा, तोपर्यंत बिझनेस पण ठप्प होईल आणि इथनं घरातून बाहेर निघाल्यावरती काम सुटायच्या वेळेत जायला लागेल. असं काही गैरसमज करून घेऊ नका. सांगतो तुम्हाला, जेवढं टाळता येईल तेवढं <clears throat> सुखसोयी टाळा.
आत्ता जर तुम्ही जाणून बसून शरीराला हालचाली होतल्या अशा जर मुवमेंट करत गेलात तर तुमचं पुढचं 5-10 वर्षाचं पुढची लाईफ त्याला बघा, तो गोल ठरवा. आत्ता फक्त वजन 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 करू नका, कारण वजन वजन जर करत बसला तर तुम्हाला ट्रेसमध्येच राहायला लागेल, ट्रेसमध्येच जगायला लागेल. वजन हा कन्सेप्ट डोक्यातनं काढा. मला फक्त जे खाल्लं आहे त्याला बर्न करायचं आहे, म्हणजे त्याला जाळायचं आहे. मेणबत्ती बघितलं का? मेणबत्ती जसं आपण लावतो पेटवतो तशी ती हळूहळू हळू त्यातलं म्यान वितळत जातं. तसंच व्यायामानं आहे. तुम्ही जसं व्यायाम कराल तसं बॉडी गरम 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 मस्तपैकी होत जाईल. त्याच्या आतली जी fat आहे ती मेणबत्तीगत वितळायला चालू होईल. पण व्यायाम मग आता परत ह्याच्यात सायन्स येतो. सायन्स तुम्ही weight ट्रेनिंग करा, कार्डिओ करा, योगा करा, सायकलिंग करा, स्विमिंग करा. हे मग परत आपण यूट्यूबला बघितलं की लय कन्फ्यूज. weight ट्रेनिंग केलं की 2 वेळा कॅलरीज बर्न होतात आत्ता व्यायाम केल्यानंतर, आणि मसल रिकवर होताना त्यावेळेस आणखीन. हे कन्सेप्ट काढा, तुम्हाला व्यायामात सवय लावा. ते कधी का बर्न होते त्याच्यावर बघू नका. उद्या कुणी बघितलं आहे, आज काय करायला पाहिजे ह्याच्या नादाला लागा. लहान लहान सवय लावून घ्या, लहान लहान म्हणतोय आणि हळूहळू हळू पुढच्या स्टेप जाते. जसं जसं तुमच्या शरीरात शारीरिक बदल व्हायला लागेल तसं तसं तुम्हाला तुमच्या शरीराला तुमचं स्वतःचं तुमच्या शरीरावरती प्रेम व्हायला लागेल. मग तुमच्यात ॲटोमॅटिक चांगल्या सवय लागतील. ॲटोमॅटिक चांगल्या सवय लागायला लागल्यावरती तुम्हाला कळेल की मी काय करत होतो आणि काय चुकत होतो. हे एकदा का तुम्हाला समजायला लागलं की एक नंबर. चालताय ना, चालत चालत ऐकायचं आहे. शतपावली करायची आहे आपल्याला. जेवणानंतर शतपावली करायची, लगेच झोपायचं नाही. आणि हा व्यायाम गुडघे दुखणाऱ्यांनी सुद्धा करायचा आहे, कारण गुडघा पुढे घेतला की गुडघा दुखत नाही. गुडघा घेऊन टाच आपटली की दुखणार. त्यामुळं दणका मारू नका, फक्त पुढं हा पाय मांडीचा भाग पुढे घ्या. आपल्या लोकांना मांडी म्हणजे कळतं, हा क्वाड्रिसेप मसल पुढे घ्या म्हटलं की ते कन्फ्यूज होत बसायचं नाही. लय नावं वगैरे काय घ्यायची गरज नाही आपल्याला. आपल्या शारीरिक हालचाल चांगल्या झाल्या पाहिजेत. बरं, वजनाबरोबर वजनाच्या नादानं तुम्ही व्यायाम करायला लागला तर तुमच्या शरीरात जे काय स्नायू आहेत, ज्या पचन संस्था आहे, श्वसन संस्था आहे, ज्या पेशी आहेत, ह्या सगळ्या चांगल्या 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 हालचाल होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं रक्तप्रवाह एक सुरळीत चालू होणार आहे. म्हणजे आत्ता जे आत्ता हल्ली हल्ली प्रॉब्लेम आहेत, BP sugar कशामुळं हालचाली कमी झालेत, भरपूर कमी झालेत. आणि ह्याच्यातून ज्यावेळेस तुम्ही व्यायामाला लागशील तुमच्या माइंडमधलं सगळं चेंज होईल, हार्मोन्स चेंज होतील आणि तुम्हाला एक इतकं भारी वाटलं की पॉझिटिव्ह एनर्जी येईल. पॉझिटिव्ह राहण्याचा जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न करा.
एकसारखं एका कुटुंबातल्या व्यक्ती एकसारख्या दिसायला नसतील तर मग वजनं पण एकसारखी कशी असतील? त्यामुळे लय टेन्शनमध्ये घ्यायचं नाही. म्हणजे जुळी मुलं सोडली तर बाकीचे एकसारखे कुठं आहेत का दिसायला कोण? आपल्यासारखा चेहरा कुठं दिसायला नाही. तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त जे शरीरात fat आहे त्याला बारीक तापवायचं आहे. मग तापवण्याचा प्रकार कोणता? तर सारखा हालचाली, शारीरिक हालचाली असणं, व्यायामात राहणं. मग ते तापवल्यामुळं काय होईल? वितळाय चालू होईल. म्हणजे शरीरातली बॉडीतली fat जर आपल्याला वितळायची असेल तर त्याला व्यायाम केला पाहिजे. समजा आता कॅलरीजवर येऊ आपण सायन्सनुसार. आपल्याला माणसांना लागतात अंदाजे 2000 ते 2100 कॅलरीज, पण आज आपण 2400 कॅलरीज खाल्ल्या, म्हणजे 300 ते 400 एक्स्ट्रा कॅलरीज खाल्ल्या, तर त्या तर बर्न केल्याच पाहिजेत. पण तुम्हाला जर पहिल्यापासून सवय असेल कॅलरीज बर्न करायची म्हणजे व्यायाम करायची, मग ते काय म्हणतं की तुम्ही जेवढं खाताय, जेवढ्या कॅलरीज लागतात त्याच्यापेक्षा 400-500 कॅलरीज कमी खावा. वजन कमी करण्यासाठी असं सांगितलं जातं. 2000 कॅलरीज आपल्याला जर लागत असतील तर ऑलरेडी तुम्ही 400 ते 500 कॅलरीज कमी खावा, म्हणजे 1500. परत त्यात आणखीन 300, 400, 500 कॅलरीज बर्न करा, राहिल्या 1000 कॅलरीज. आपल्याला कॅलरीजवर जायचंच नाही. आपल्या घरातला इतका भारी आहार आहे, इतका भारी आहार आहे की तो तुम्हाला तुमच्या आपल्या भागात जे काय पिकतं ते आपल्याला शरीराला शूट होतं, ते मानवतं. त्यामुळं बाहेरचं काहीतरी आणून खाण्यापेक्षा घरातलं करून खावा. आणि मग जास्त कन्फ्यूज होत बसू नका, कुठल्या मसलनं किती कॅलरीज बर्न होतात, हा मसल मारला की होतं. संपूर्ण बॉडीचा व्यायाम करायला शिकूया. हे सायन्ससुद्धा आपल्याला शिकायचं आहे, पण हळूहळू. आत्ता एकदम ही क्लिअर ठेवा, साधं गणित. मी खाल्लं, माझ्या बॉडीत आलं, आता त्याला फक्त हळूच लहान बारीक गॅसगत मेणबत्तीगत त्या आतल्या शरीरात जी fat आहे त्याला वितळायचं आहे. मग त्याच्यासाठी मला काय करायचं आहे तर दिवसभरात व्यायामाची सवय लावून घ्यायची आहे. मग आपण जर व्यायामाच करत नव्हतो किंवा करत नसाल आणि आपण व्यायाम सुरुवात करायला लागलो आहे तर ह्या अशा साध्या साध्या स्टेप सुरू केलेत. 18 तारखेपासून आपण व्यायाम चालू केलेत. ते आत्ता जे पहिल्यांदा बघतायत त्यांनी पाठीमागचा व्हिडिओ बघायचा आणि तिथून सुरुवात करा व्यायामाला, म्हणजे तुम्हाला एकदम लोड येणार नाही. मी असा एक व्हिडिओ बनवेन, अर्धा तासाचा बनवेन की मी व्यायाम कसा करतो किंवा आपल्याला कसा करायचा पुढच्या लेवलला. फक्त वेळ द्या, तो कोणी बघून लगेच करू नका, नाहीतर मग 2, 3, 4 दिवस तुम्हाला अंग लय दुखणार. व्यायामाच्या स्टेप काय असतात, आपल्याला अशा प्रकारे व्यायाम करायचा आहे हे दाखवायसाठी मी तो पण व्हिडिओ बनवेन. पण हे कधी तुम्हाला एक एक पायरी वरती आणल्यानंतर एकदम आपल्याला जर एकदम जास्त हार्डवर्क दिला तर बॉडी दुखायला चालू होते. नव्याचं 9 दिवस आपल्याला करायचं नाही, आपल्याला सगळ्या हळूहळू सवय लावायची आहेत. नव्याचं 9 दिवस केलं आणि बंद केलं हे नाही करायचं, सवय बदलायची. आता आलो खाण्यावरती. मग सकाळी खायचं आहे. सकाळी बाकीचं काही नाश्ता न करता जर एखादी चपाती किंवा भाकरी खाल्ली, त्याच्याबरोबर मूग मटकी चवळ्याची उसळ खाल्ली, थोडंसं सॅलड खाल्लं तरी चालतं आहे. किंवा त्याच्याबरोबर तुम्ही अंड्याचं जर खाल्लं तरी प्रोटीन पण मिळेल. एका अंड्यात, पांढऱ्या अंड्यातनं 3 ग्राम प्रोटीन मिळतं, ते सुद्धा आपण खाऊ शकतो. 2 किंवा 3 अंड्याची पोळी करू शकतो, थोडंसं fat पण पाहिजे. किंवा बॉईल केलेले अंडी चालतात. आता बऱ्याच वेळा काय होतं, weight लॉस करताना सगळेजण म्हणतात सकाळचे फळं खावा, फळं खावा. मग कार्बोहायड्रेट्स कधी द्यायचे? हा कार्बोहायड्रेट्स म्हणजे परत सायन्समध्ये गेलो, म्हणजे शरीराला सगळा बॅलन्स पाहिजे तुम्हाला. अरे वा, 10 मिनटं बघता बघता झाली. म्हणजे आपल्याला माहिती द्यायलासुद्धा आपला वेळ पुरत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही हालचाली करत राहा, हालचाली करत राहा आणि आपण अशा सवय लावल्यानंतर 100% healthy होणार आहोत. कॅलरीज 100% बर्न होतात. म्हणजे आपल्या शरीरातली fat जाळायला आपणच कारणीभूत आहे, साठवायला पण आपणच कारणीभूत आहे. त्यामुळं वजन पण आपलंच आहे, fat पण आपलीच आहे, घालवायची पण आपणालाच आहे. त्यामुळं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.